छत्रपती शिवरायांच्या या बारा किल्ल्यांना मिळाली नवी ओळख. महाराष्ट्रातील मोठी आणि आनंदाची बातमी. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. महाराष्ट्रातील अकरा आणि तामिळनाडूमधील एक अशा एकूण बारा किल्ल्यांना युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळ म्हणजेच वर्ल्ड हेरिटेज साईट म्हणून मानांकन मिळालेले आहे. त्यामुळे हा क्षण संपूर्ण महाराष्ट्रासाठी अत्यंत अभिमानाचा आणि ऐतिहासिक ठरलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे नाव कानावर पडताच प्रत्येक मराठी माणसाचा ऊर अभिमानाने भरून येतो. मुठभर मावळ्यांच्या मदतीने स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांची गौरवगाथा वर्णावी तेवढी थोडीच आहे. जगाच्या इतिहासामध्ये महाराजांचे नाव मोठ्या मानाने घेतले जाते. महाराष्ट्राच्या आणि भारताच्या वेगवेगळ्या भागामध्ये असलेले किल्ले याच पराक्रमाची साथ देतात. म्हणूनच मराठा साम्राज्याचे सामर्थ्य दर्शवणाऱ्या बारा किल्ल्यांची निवड भारतातर्फे दोन हजार चोवीस ते पंचवीस मध्ये युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीमध्ये समाविष्ट करण्यासाठी करण्यात आलेली आहे. या किल्ल्यांच्या यादीमध्ये साल्हेर, शिवनेरी, लोहगड, खांदेरी, रायगड, राजगड, प्रतापगड, सुवर्णदुर्ग, पन्हाळा, विजयदुर्ग आणि सिंधुदुर्ग तसेच तामिळनाडूमधील जिंजी किल्ला यांचा समावेश आहे. या किल्ल्यांचा एकत्रित उल्लेख मराठा लष्करी लँडस्केप्स असा करण्यात आलेला होता. यासाठीचा शिफारस करण्यात आलेला प्रस्ताव युनेस्कोकडे पाठवण्यात आला होता. त्याचेच फलित म्हणून शिवकालीन बारा किल्ल्यांना युनेस्कोचे जागतिक वारसा मानांकन मिळालेले आहे. मराठा लष्करी लँडस्केप्स सतराव्या ते एकोणीसाव्या शतकादरम्यान विकसित झालेले मराठा लष्करी लँडस्केप्स हे एक असामान्य लष्करी व्यवस्था आहे. ही व्यवस्था मराठा राजवटीने त्यांच्या सामरिक दूरदृष्टीतून उभी केलेली होती. या रचनेतील किल्ले वेगवेगळे श्रेणी, आकारमान आणि रचनात्मक वैशिष्ट्यांनी परिपूर्ण असून ते सह्याद्री पर्वतरांगातील डोंगररांग, कोकण किनारपट्टी, दख्खन पठार आणि पूर्व घाट यासारख्या भौगोलिक वैशिष्ट्यांना अनुसरून बांधण्यात आले आहेत. हे किल्ले विविध भूप्रदेशामध्ये विखुरलेले असून मराठा सत्तेची लष्करी रणनीती आणि ताकद अधोरेखित करतात, असे केंद्रीय सांस्कृतिक मंत्रालयाने प्रसिद्ध केलेल्या निवेदनामध्ये म्हटलेले आहे. महाराष्ट्रामध्ये एकूण तीनशे नव्वदहून अधिक किल्ले असून त्यापैकी केवळ बारा किल्ल्यांची निवड मराठा लष्करी लँडस्केप्स या योजनेमध्ये करण्यात आलेली होती. त्यापैकी आठ किल्ले भारतीय पुरातत्व सर्वेक्षण म्हणजेच ए एस आय विभागाच्या संरक्षणाखाली असून उर्वरित चार किल्ले महाराष्ट्र शासनाच्या पुरातत्व आणि वस्तू संग्रहालय संचालनालयाच्या संरक्षणाखाली आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासूनचा वारसा.
मराठा लष्करी विचारसरणीची सुरुवात सतराव्या शतकामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या कारकिर्दीत सोळाशे सत्तर साली झालेली होती. त्यानंतर पेशव्यांच्या कालखंडापर्यंत म्हणजेच अठराशे अठरा ती सुरू राहिली. सध्या भारतामध्ये एकूण बेचाळीस जागतिक वारसा स्थळे आहेत. त्यापैकी चौतीस सांस्कृतिक, सात नैसर्गिक आणि एक मिश्र स्वरूपाचे स्थळ आहे. मराठा लष्करी लँडस्केप्स ही महाराष्ट्रातून जागतिक वारसा यादीसाठी सुचवलेली सहावी सांस्कृतिक संपत्ती आहे. या स्थळाचा समावेश दोन हजार एकवीस साली युनेस्कोच्या हंगामी यादीमध्ये करण्यात आला होता. या किल्ल्यांना जागतिक वारसा यादीमध्ये मान मिळावा म्हणून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विशेष पुढाकार घेतला होता. अनेक वेळ या स्थळांना भेटी दिलेल्या होत्या. फेब्रुवारी महिन्यामध्ये महाराष्ट्राचे सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार, अतिरिक्त मुख्य सचिव विकास खरगे, कॉन्झर्वेशन वास्तुविशारद शिखा जैन यांच्यासह एक उच्चस्तरीय शिष्टमंडळ युनेस्कोकडे आपला युक्तिवाद मांडण्यासाठी पॅरिसला गेलेले होते. परंतु किल्ल्यांचे व्यवस्थापन, डॉक्युमेंटेशन आणि मूल्यांकनाशी संबंधित त्रुटी या प्रस्तावामध्ये आढळून आल्याने या किल्ल्यांना मिळणारा जागतिक वारसा स्थळांचा दर्जा तात्पुरत्या स्वरूपामध्ये स्थगित करण्यात आला होता. या त्रुटी दूर करण्याचं आव्हान सरकारसमोर होतं, मात्र तो आव्हानात्मक टप्पा आता यशस्वीरित्या पार पडलेला आहे. सध्या पॅरिसमध्ये सत्तेचाळीसवे अधिवेशन सुरू आहे. या अधिवेशनामध्ये मानांकनावर अंतिम निर्णय घेण्यात आला. ऐतिहासिक वारसा स्थळांसाठीचा अतुलनीय वैश्विक मूल्य, आउटस्टँडिंग युनिव्हर्सल व्हॅल्यू, हा सर्वात महत्त्वाचा निकष असतो. त्याचीच पूर्तता भारतातर्फे करण्यात आलेली नाही, असे मत युनेस्कोच्या सल्लागार संस्थेने या कागदपत्रांची छाननी केल्यानंतर नोंदवले होते. हा निकष पूर्ण केल्याशिवाय कोणत्याही स्थळाला जागतिक वारसा वैभवाचा दर्जा प्राप्त होत नाही. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांच्या किल्ल्यांना जागतिक वारसा वैभवाचा दर्जा मिळतो की नाही असा संभ्रम होता, पण त्यावर यशस्वीरित्या मात करण्यात आलेली आहे. युनेस्कोच्या वतीने जागतिक वारसा स्थळाच्या दर्जासाठी सर्व नामनिर्देशित प्रस्तावांची छाननी करण्याचं काम पॅरिस स्थित I C O M O S करतं. I C O M O एसने भारताच्या मराठा मिलिटरी लँडस्केप्स या नावाने सादर केलेल्या प्रस्तावास स्थगिती देण्याची शिफारस केलेली होती. या प्रस्तावामध्ये बारा किल्ल्यांच्या लष्करी संरक्षण यंत्रणेने एकात्मिक भूमिका कशी बजावली याचे ठोस आणि त्यासाठी विश्वासार्ह पुरावे दिलेले नाहीत असे निरीक्षण नोंदवले होते. त्याची पूर्तता केल्यानंतर आता हा दर्जा प्राप्त झालेला आहे. मानांकन मिळालेले हे पुढील बारा किल्ले आहेत.
Raigad, Rajgad, Pratapgad, Panhala, Shivneri, Lohagad, Salher, Sindhudurg, Suvarnadurg, Vijaydurg, Khanderi, Gingee. जगभरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे लष्करी डावपेच, किल्ल्यांची दूरदृष्टीने केलेली रचना आणि स्वराज्य रक्षणासाठी उभारलेली ही भक्कम वास्तुकला आदराने पाहिली जाते. महाराष्ट्रातील अकरा आणि तामिळनाडूमधील एक अशा एकूण बारा किल्ल्यांना युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळ म्हणजेच वर्ल्ड हेरिटेज साईट म्हणून मानांकन मिळालेले आहे. त्यामुळे हा क्षण संपूर्ण महाराष्ट्रासाठी अत्यंत अभिमानाचा आणि ऐतिहासिक ठरलेला आहे. युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळ मानांकनासाठी आवश्यक असलेल्या अद्वितीय वैश्विक मूल्य, आउटस्टँडिंग युनिव्हर्सल व्हॅल्यू या निकषावर हे किल्ले उतरले. शिवकालीन दुर्गाची सामरिक स्थापत्य व सांस्कृतिक महत्त्वपूर्णता, सह्याद्रीच्या कुशल वापरातून साकारलेली माची स्थापत्यशैली आणि गनिमी काव्याचे युद्धतंत्र या सर्व बाबी या मानांकनाच्या निर्णयामध्ये निर्णायक ठरल्या. हे मानांकन केवळ ऐतिहासिक किल्ल्यांचे गौरवगान नाही, तर पर्यटन, संशोधन आणि स्थानिक अर्थव्यवस्थेला चालना देणारा निर्णायक टप्पा आहे. या माध्यमातून महाराष्ट्राचे शौर्य, स्थापत्य परंपरा आणि स्वराज्य रचना आंतरराष्ट्रीय व्यासपीठावर अधोरेखित झालेली आहे. तर मित्रमंडळी, तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक करा. आणि तुम्ही जर ह्या चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज आपल्या ह्या मराठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन येण्यासाठी शेजारील बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.